Hello, this is Vlogkhor Ayush, welcome back to my YouTube channel. So मित्रांनो, आपण आता आलो आहे सातारा जिल्ह्यामध्ये pateshwar मंदिराला भेट देण्यासाठी. सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं आहे त्या मंदिराचं की त्या मंदिराच्या परिसरामध्ये किंवा मंदिरामध्ये हजारपेक्षा जास्त शिवलिंग आहेत आणि तेच बघण्यासाठी इथपर्यंत आपण आलेलो आहे. मी आता त्या मंदिराच्या बेस ठिकाणी म्हणजे पायथ्याशी आहे. आता इथून वरती जाणार आहे, थोडंसं वॉकिंग डिस्टन्सवरती वरती मंदिर आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो सगळ्या गोष्टी आणि बाकीच्या डिटेल्स पण सांगतो. आपण आता मंदिराच्या पायथ्याशी म्हणजे मंदिराचा जो गेट आहे खाली तिथे पोचलेलो आहे. दोन मिनिटाचं अंतर आहे फक्त खाली जिथे बाईक लावली आपण तिथून इथपर्यंत येण्यासाठी. सो हे असे काही नियम ते तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन किंवा व्हिडिओ पॉज करून बघू शकता. त्या एंट्रीपासून पुढे आल्यानंतर एक मस्त अशी दगडामध्ये कोरलेली गणपतीची मूर्ती आहे. एक मिनटं दाखवतो. हे बघा, माझ्या मागे गणपतीची कोरलेली मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला दोन मूर्ती आहेत जे की मला असं वाटतंय त्यांचे रक्षक म्हणून आहे, कारण की त्यांच्या हातामध्ये हतियार वगैरे असं काही दाखवलेलं कोरलेलं आहे. होय. <laughs> या झाडाचं पान पडलं खाली, मला वाटलं काय पडलं, मान फाटली ना माझी, घाबरलो थोडासा, दम लागला रे. सीन काय माहिती आहे का, ट्रेकिंग करायला अवघड नाही, पण राईड करून हे सगळं रायडिंग गिअर्स घालून परत वरती ट्रेक करायचं, कुठेतरी चालायचं म्हटलं ना अवघड आहे.
pateshwar pateshwar ही लेणी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील लेणी आहे. सातारा शहरापासून चौदा किलोमीटर अंतरावरती देगाव या गावाच्या मागच्या बामणोली डोंगरावर हे पाटेश्वराचं मंदिर. या लेण्यांची उंची समुद्रसपाटीपासून साडेतीन हजार इतकी आहे. पाटेश्वराची हिंदू लेणी कधी आणि कोणी खोदली हे अजून तरी अज्ञात आहे. पण पाटेश्वराचे मंदिर अठराव्या शतकात सरदार अनगळ यांनी बांधले आहे.
बघ ना,
काय आहे बाजूला?
ते पिंडीच आहेत त्या.
रुद्राक्षच असं वाटतं ना. रुद्राक्ष एवढ्या हा बघ ना, एकदम छोट्या छोट्या, एक मोठी.
पिंडी आहे पिंडी. हम्म हे छोटे छोटे आहेत. माझ्या मागे तुम्ही बघताय की हे अशी पूर्ण साईडला असे छोटे छोटे खाचे आहेत. ते याच्यासाठी आहेत की ती दिवे लावण्यासाठी छोटी छोटी जागा आहे. म्हणजे ह्या साईडच्या ज्या भिंती आहेत, साईडच्या भिंतीला पूर्ण असे छोटे छोटे खाचे मा खाचे बनवून ठेवलेले आहेत. हे बघा, इथे इथे त्या पायऱ्या चढून वरती आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा एक शिवलिंग, मोठं असं शिवलिंग बघायला मिळेल. ते तुम्ही माझ्या मागे बघताय. जवळजवळ चार ते पाच फुटाचं असेल मे बी, म्हणजे चार फुटाचं, कमीत कमी चार फुटाचं असेल. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर खूप साऱ्या पिंडी बघायला मिळाल्या, म्हणजे छोट्या छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत हजारपेक्षा जास्त पिंडी इथे आढळतात. आणि इथे आल्यापासून ना की दोन गोष्टी मी नोटीस केल्या. आजूबाजूला एकदम झाडी आहे, झाडी आहे, वडाची झाडं आहेत किंवा चाफ्याची झाडं आहेत. त्या झाडांच्या आत अवतीभोवती माकडे आहेत, वानरं आहेत आणि खारकुंड्या आहेत, म्हणजे खार आहे आणि चिमण्या एवढ्या साऱ्या आहेत ना की चिवचिव. आता अजून पण तुम्ही एक्सपिरियन्स करा, अजून पण तुम्हाला आवाज येतच असेल की चला लवकर चला, कधीपासून तुम्हाला बोलवतोय, हा संपला तुमचा ब्रेक, चला लवकर. ए बारक्या चल चला.
सुट्टी संपली, मधली सुट्टी संपली तरी पण फिरतात अजून.
चला मास्तर, तुमच्या <laughs> कामाला चला तुम्ही.
आता आपण बाकीच्या शिवलिंग बघायला चाललोय. जे इकडे तरी कमी शिवलिंग होते आता, म्हणजे मोजक्या दहा बारा शिवलिंग होत्या, पण इकडेच सगळ्यात जास्त आहे आणि मग बघण्यासारखे मंदिर आहे. चला तुम्हाला दाखवतो. आतमध्ये केवढी मोठी शिवलिंग आहे, इकडे दाखवतो. हे बघा,
हो,
हे बघा केवढी मोठी शिवलिंग आहे. आतमध्ये नको जायला. काय म्हटली
शिवलिंगच आहे तो.
आतमध्ये?
तीन वेगवेगळे आहेत, म्हणजे एकात एक, एकात एक, एकात एक.
अच्छा,
If you can see, come.
बापरे,
I don't know it's visible or not.
नाही विजिबल नाही आहे, फ्लॅश लावतो. हे बघा, इथे एक शिवलिंग आहे, तिथे तिथे एक शिवलिंग आहे आणि म्हणजे तिथे म्हणजे भरपूर आहेत.
ते कोपऱ्यातलं
एका शिवलिंगावरती, एका ह्याच्यावर बेसवरती जवळजवळ दहा बारा शिवलिंग आहे. तिकडे वीस एक शिवलिंग आहे. हे बघा, आता दिसलं असेल तुम्हाला, छोटे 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 किती शिवलिंग आहेत. हे बघा, हे मोठं एक शिवलिंग. आता जसं तुम्हाला मी दाखवलं मित्रांनो, हे बघा ना, पूर्ण म्हणजे हे दगड आहे, हा पूर्ण खडक आहे आणि ह्या खडकाच्या खाली पूर्ण ही मंदिर आहेत आणि आतमध्ये पूर्ण शिवलिंग कोरलेले आहेत.
आतमध्ये पण आहे. You can come inside and check. त्या साईडला कोपऱ्यात,
हे बघा, आतमध्ये पण खूप मोठं शिवलिंग आहे. बापरे, केवढी मोठी पिंड आहे ही.
तिकडे कोपऱ्यात पण काहीतरी आहे.
मला असं वाटतं ते पाण्याचे टाके वगैरे येते रे. आणि इकडे पण समोर मूर्ती आहेत आणि केवढी मोठी शिवलिंग आहे, पिंड आहे. हे बघा मित्रांनो, इथे तीन शिवलिंग आहे आणि हे कुठला शेप आहे काय माहिती नाही शिवलिंगाचा. पहिल्यांदा मी या शेपमधल्या शिवलिंग बघतोय. तुम्हाला जर नाव माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजपर्यंत मी असे एवढे शिवलिंग एका ठिकाणी कधीच बघितले नव्हते आणि एक वेगवेगळ्या शेपमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये शिवलिंग बघायला मिळतात. हजारपेक्षा जास्त शिवलिंग आहेत, छोटे मोठे. एका पेंडीवरती एका शिवलिंगावरती आजूबाजूला छोटे छोटे शिवलिंग कोरलेले आहेत. म्हणजे I don't know, मला हे डोक्यात बसत नाही आहे का मी अजून वाचलं नाही, कारण की माझ्या किंवा मला या गोष्टीची कल्पना नाही आहे की हे असं का असावे. तुम्हाला माहिती असेल तर प्लीज मला कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा की ही गोष्ट का अशी काय आहे की एका ठिकाणी एवढे शिवलिंग कोरले का गेलेले आहेत.
काय झालं?
Look at this.
अच्छा, हे काय, मला वाटलं काय झालं. अरे बापरे, एक मिनटं एक मिनटं. हे बघा मित्रांनो, नंदी आहे आणि नंदीच्या शिंगावर मे बी डायरेक्ट शिवलिंग बघायला मिळतं आपल्याला.
Let me go.
Check कर, ऑब्व्हियसली बघायला मिळणार, एकदम स्ट्रेट लाईनमध्ये आहे पिंड. आपण आता आतमध्ये जाऊया. हे बघा मित्रांनो, एक मिनटं, शिंगाच्या मधूनच डायरेक्ट असं नंदीच्या शिंगाच्या मधूनच शिवलिंग दिसते बघा.
तू इथं आलास तर तुला खूप वेगवेगळ्या प्रकारचे शिवलिंग पाहायला मिळतील, ज्याची नावं पण आपल्याला माहिती.
हो,
आपल्याला फक्त पिंडीचं शिवलिंग माहिती आहे. आता बघ ना, हे काय बोलतो आपण ते ब्रह्म ब्रह्मदेवांचं आहे. याच्यावर बघ ना, दोन मडके ठेवले.
हे पण एक प्रकारे शिवलिंगच आहे मला असं वाटतंय.
हो, शिवलिंगच आहेत बघ ना तू. पण कश काय नाव आहे त्यांना एक्झॅक्टली ते माहिती नाही. आता हे जर शिवलिंग बघशील, असं वाटतं त्याला काहीतरी कोरलं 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 असं वाटतं, छोटे छोटे शिवलिंगासारखं, पण कौलतच आहे की काय ते.
हे बघा मित्रांनो, हे कोणत्या प्रकारचं शिवलिंग आहे आणि हे या शिवलिंगाला काय बोलतात हे मला नक्की नाही माहिती. आणि हे हे एक शिवलिंग आहे.
बघ, प्रत्येक शिवलिंग तू इथे चेक करशील ना तर वेगवेगळे. आता बघ, ह्या शिवलिंगामध्ये मध्ये खड्डा आहे.
हम्म.
मे बी हे गोळे रुद्राक्ष पण असू शकतं. त्याच्यानंतर आता बघ, हे चेक कर, इथे बघ पाच हे आहेत, पाच खड्डे आहेत वेगवेगळे. याच्यामध्ये सेम एकच खड्डा आहे. याच्यात बघशील तर एक खड्डा आणि बाजूनी सात हे आहेत. हे शिवलिंग जसं आता इथं बघ समोर होते, हे कोणते देव आहेत काही कळून यायला मार्ग पण नाहीये.
काय शिवलिंग आहे राव.
आता हे शिवलिंग बघ, इथं मध्ये दोन पिंड आहे आणि इथं खड्डा आहे, काही कळतच नाहीये.
आणि बघ ना, हे हे दे म्हणजे मूर्ती बघ ना तोडण्यात आली आहे, म्हणजे नासधूस झालेला आहे मूर्त्यांचा.
मे बी आता हे शिव हे शिवलिंग बघ, बघ आता ह्याचं हे आहे, इथं खड्डा आहे, इथं खड्डा आहे, त्याच्यात तीनच तीनच खड्डे आहेत त्याच्यात, पण ते असं हे हे काय आहे हे मलाही नाही समजलं अजून. हे शंकर भगवान दिसतंय.
मला पण
आता बघ, हे शिवलिंग बघ कसं आहे, हे राऊंड आहे फक्त.
हम्म, हे गोल आकार शिवलिंग आणि हे बघा ना,
नऊ आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यात सात, याच्यात सात आहेत.
याच्यामध्ये पण सात आहेत, सात आहेत.
मी तिथे थांब बसू.
आणि सगळ्यात ह्यूज, नाही बसू नकोस, सगळ्यात ह्यूज शिवलिंग आणि सगळ्यात अट्रॅक्टिव्ह शिवलिंग असं म्हणेन मी, कारण की बघतानाच डोळ्याचं पारणं फेडणारं शिवलिंग आहे. आजपर्यंत मी कधीच असं दृश्य बघितलं नाही.
हे बघा मित्रांनो, इथे पण खूप सारे शिवलिंग बघायला मिळतात तुम्हाला आणि वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे इथे ऑलमोस्ट छोटे छोटे शिवलिंग कोरलेले आहेत. इथे पण आहेत, इथे पण आहेत. हे कोणत्या प्रकारचे शिवलिंग आहे हे मला घरी जाऊन नक्कीच वाचलं पाहिजे. आणि इथे बघा मित्रांनो, प्रत्येक शिवलिंगावरती पिंडीवरती बेलाचं पान वाहिलेलं आहे. हे बघा,
केवढे मोठे मोठे शिवलिंग.
बापरे, केवढे मोठे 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 शिवलिंग आहेत. एकामागे एक दोन शिवलिंग आहेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, दिवाळामध्ये म्हणजे भिंतीमध्ये शिवलिंग पिंड कोरलेले आहेत. इकडे पण आहे आणि इकडे दोन पिंड आहेत या, ही एक आणि त्याच्या मागे एक येते.
इकडे दोन छान.